तुम्हाला माहिती आहे का तुम्ही Shampoo चुकीच्या पद्धतीने वापरताय? येस, बऱ्याचदा असं होतं की Shampoo केल्यावरती सुद्धा आपले केस खूप कोरडे किंवा रुक्ष आपल्याला वाटायला लागतात, केस अगदी निर्जीव दिसायला लागतात, राईट? याचं कारणच असं की बऱ्याच जणांची Shampoo वापरण्याची पद्धत जी आहे तीच चुकते. त्यामुळे Shampoo वापरण्याची नेमकी योग्य पद्धत कोणती हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. सो Shampoo वापरताना तुम्ही काय करता, डिरेक्टली Shampoo तुमच्या हातात घेता आणि मग तो स्कॅल्पवरती चोळायला लागता, राईट? पण ही पद्धत अतिशय चुकीची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला तो Shampoo डायल्यूट करायचा आहे, म्हणजे मिक्स करायचा आहे आणि मग तो Shampoo डायल्यूट केल्यावरती ना फेस तयार होतो, तर तो फेस तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि त्याने तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे. Shampoo जर तुम्ही पाण्यामध्ये डायल्यूट करून लावला ना तर आपण योग्य प्रमाणात Shampoo वापरतो, प्रमाणापेक्षा बाहेर आपण Shampoo वापरत नाही. त्याचसोबत तो जो Shampoo आहे तो संपूर्ण स्कॅल्पवरती व्यवस्थित पसरतो, त्यामुळे तुमचा संपूर्ण स्कॅल्प व्यवस्थित क्लीन होतो आणि अगदी कमी Shampoo वापरून सुद्धा तुमचं जे डोकं आहे ते अगदी व्यवस्थित क्लीन होऊन जातं. सो ही झाली योग्य पद्धत Shampoo वापरण्याची. आता Shampoo वापरताना बरेच लोक अजून एक चूक करतात, ती म्हणजे Shampoo हेअर लेंथवरती सुद्धा लावणे. येस, Shampoo हेअर लेंथवरती लावण्याची काही एक गरज नाही आहे, कारण जेव्हा आपण स्कॅल्पवरती Shampoo वापरतो ना तेव्हा त्याचा फेस होतो, राईट? तर त्या फेसमुळे तुमची जी हेअर लेंथ आहे म्हणजे केसांचे जे टोक आहेत ते ऑटोमॅटिकली क्लीन होतात, त्यामुळे तुम्हाला वेगळा हेअर लेंथवरती Shampoo लावण्याची गरज नाही आहे. सो ते लावणं तुम्ही अवॉइड करा, कारण यामुळे काय होतं, आपण जास्त प्रमाणात केसांवरती Shampoo वापरतो, ज्यामुळे केस खूप रुक्ष आणि कोरडे आणि खूप निर्जीव दिसायला लागतात, त्याचसोबत खूप ड्राय आणि अनमॅनेजेबलसुद्धा होतात, कारण आपण जास्त प्रमाणात Shampoo वापरतोय. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, वरती जेव्हा तुम्ही स्कॅल्पवरती फक्त Shampoo लावाल ना त्याचा फेस ऑटोमॅटिकली खाली येतो आणि त्यामुळे तुमचे हेअर लेंथसुद्धा क्लीन होतात. तुम्हाला वेगळा हेअर लेंथवरती Shampoo वापरण्याची काही एक गरज नाही आहे. तिसरा मुद्दा म्हणजे खूप जास्त प्रमाणात Shampoo वापरणे. येस, बऱ्याच जणांना असं वाटतं की जास्त Shampoo वापरला तर केस एकदमच जास्त क्लीन होतील आणि एकदम छान दिसायला लागतील, पण तसं नाही आहे. Shampoo मध्ये शेवटी केमिकल्स असतातच, राईट? तर तुम्ही केमिकल्सचाच खूप जास्त प्रमाणात वापर करताय, खूप केसांवरती केमिकल्सचा भडीमार करताय, तर ऑब्व्हियसली तुमचे जे केस आहेत ते रुक्ष, निर्जीव आणि खूप कोरडे दिसायला लागतील. त्यामुळे Shampoo प्रमाणातच वापरायचा आहे, जास्त Shampoo तुम्हाला वापरायचा नाही आहे. एक चमचा Shampoo एक वॉशसाठी पुरेसा होतो, तेवढा Shampoo जर तुम्ही पाण्यात डायल्यूट करून वापरला तर ते प्रमाण व्यवस्थित असतं. तेवढा Shampoo वापरत जा, जास्त प्रमाणात Shampoo वापरत जाऊ नका. त्याचसोबत Shampoo ने केस वारंवार धुणंसुद्धा टाळा. बऱ्याच जणांना सारखं सारखं केस धुण्याची सवय असते, म्हणजे एव्हरी ऑल्टरनेट डे ते केस धुवत असतात. आज समजा केस धुतले, दुसऱ्या दिवशी गॅप घेतला, पुन्हा तिसऱ्या दिवशी केस धुतले, असे बरेच जण करतात. पण ते करणंसुद्धा अवॉइड करायला पाहिजे, कारण जितके आपण जास्त प्रमाणात केस धुवू ना तितके ते अजूनच जास्त कोरडे होतात आणि बऱ्याचदा यामुळे डॅन्ड्रफ होण्याचे सुद्धा चान्सेस वाढतात. त्यामुळे वारंवार केस धुणं टाळा. आठवड्यातून दोनदा किंवा आता उन्हाळा आहे केस तुमचे जर लगेचच चिकट होत असतील तर आठवड्यातून तीनदा तुम्ही जास्तीत जास्त केस धुवू शकता, पण त्याहून जास्त केस धुणं टाळा आणि Shampooने तर जास्त प्रमाणात केस धुणं टाळा. मी तुम्हाला सजेस्ट करेन की आठवड्यातून एकदा तुम्ही shampoo वापरू शकता, पण अदरवाईज तुम्ही जेव्हा केस धुवाल ना तेव्हा तुम्ही शिकाकाईने केस धुवू शकता. याने काय होईल, जास्त प्रमाणात तुम्ही केसांवरती केमिकल्स वापरणार नाही आणि शिकाकाईमुळे तुमचे केस नॅचरली खूप सॉफ्ट आणि स्मूथ वाटायला लागतील. Shampoo वापरल्यामुळे तुमचे केस रुक्ष होणार नाहीत. अशा पद्धतीने Shampoo वापरण्याची योग्य पद्धत कोणती हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.